अशा प्रकारे आपण तेल काढून घ्यायचं आणि अशा सर्व कुरडया आपण बनवून घेऊया. या बघा, आपल्या सर्व कुरडया तळून झालेल्या आहेत. बघा कशी कुरकुरीत खुसखुशीत अशी आपली तांदळाची कुरडई झालेली आहे बघा. नमस्कार मित्रांनो, Mom cha Dhaba YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण वाळवणीचा सगळ्यांना आवडणारा असा कुरडईचा प्रकार बनवणार आहोत. तर या ठिकाणी तांदूळ न भिजवता, तांदळाचा चीक न काढता कुरडई कशी बनवायची ते बघणार आहोत. या ठिकाणी आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ बघा, एकदम रेशनच्या तांदळाचं पीठ आहे आणि एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ, अर्धा चमचा पापडखार घेतलेला आहे. 1 वाटी तांदळाचं पीठ भिजवण्यासाठी या ठिकाणी 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. त्याच वाटीने पाणी घ्यायचं ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सर्वात प्रथम आपण कढईमध्ये 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पाण्यामध्ये 1 चमचा मीठ टाकणार आहोत. मीठ अगदी बेतानेच टाकायचं, कारण जास्त मीठ टाकल्यानंतर वाळवणीचे पदार्थ खार होतात. त्यानंतर अर्धा चमचा पापडखार. आता आपण कढईवर झाकण ठेवूया. पाणी उकळेपर्यंत आपण हे झाकण ठेवायचं आहे. आता आपण झाकण काढूया. पाणी उकळलंय बघा. आता यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकूया. जेव्हा आपण तांदळाचं पीठ टाकत असतो तेव्हा साईडने ढवळत राहायचं, कारण जर आपण ढवळलं नाही नीट तर या तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या होतात आणि कुरडई करताना साच्याच्या मध्ये ह्या गुठळ्या येत राहतात. व्यवस्थित ढवळून घ्यायचे पीठ. अशी आपण तांदळाच्या पिठाची उकड काढली तर आपल्या कुरडया एकदम छान अशा फुलतात. अशा प्रकारे छान असा पिठाचा गोळा व्हायला पाहिजे. असा छान पिठाचा गोळा बनवण्यासाठी आम्ही जे तुम्हाला सांगितलेलं आहे प्रमाण ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता आपण हे मंद आचेवर झाकण ठेवून 2 मिनिटं वाफवून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. गॅस बंद करायचा. वाफ आली आहे बघा पिठाला. आता आपण हे पीठ सर्व परातीमध्ये काढून घेऊया.
आता हे जेव्हा पीठ गरम गरम असतं तेव्हाच त्याला मळायचं आणि त्याच्या तांब्याच्या साहाय्याने ते मळून घ्यायचं. हाताने ते काय आपण मळू शकत नाही, तर तांब्याच्या साहाय्याने हे पीठ मळून घ्यायचं आणि त्याच्या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला तांब्याच्या साहाय्याने जमत नसेल तर जो आपण पावभाजीसाठी स्मॅशर वापरतो त्याच्या साहाय्याने पण तुम्ही हे पीठ मळू शकता. पण प्रत्येकाच्याच घरी स्मॅशर असतो जसं नाही, त्यामुळे तुम्ही तांब्याचा वापर केला तर अतिउत्तम. बघा आपल्या सर्व गाठी फोडून झालेल्या आहेत. पिठाचा अगदी गोळा होतो एकत्र. जरा थंड पाणी लावून हे पीठ मळून घ्यायचे आहे चांगलं, कारण हे पीठ खूप गरम असतं, हाताला चटके बसतात. तर त्यासाठी थोडं थोडं थंड पाणी हाताला लावून हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. आणि ही जी क्रिया आहे ती फास्ट करायची, म्हणजे तुमचं जे आपण जेव्हा कुरडई बनवणार असणार, जेव्हा आपण कुरडई बनवत असणार त्यावेळी अगदी गरम गरम पीठच लागतं, थंड पिठाच्या कुरडया चांगल्या होत नाहीत. हे बघा आपलं पीठ किती मऊ झालंय बघा, अगदी लुसलुशीत असं आपलं पीठ झालेलं आहे. आता आपण कुरडया बनवायला सुरुवात करूया. आता या ठिकाणी बघा आपण प्लॅस्टिकचा कागद अंथरला आहे. आता या कागदावर कुरडई पाडायला सुरुवात करूया. या ठिकाणी कुरडईचा साचा घेतलेला आहे. हा जो तांदळाचा गोळा आपण घेतला आहे तो या कुरडईच्या साच्यामध्ये टाकायचा आहे. साचा भरून घेतला आहे. आता आपण साच्याला झाकण लावूया. अशा प्रकारे वरचा दांडा हलवत आपण कुरडई पाडून घ्यायची आहे. बघा किती मस्त अशी कुरडई आपली पडते, अडथळा न येता. आपण गुठळ्या चांगल्या मोडल्यामुळे कुरडई छान अशी पडते. अशा प्रकारे आपण सर्व कुरडई करून घेऊयात. हे बघा आपल्या सर्व कुरडया सुकलेल्या आहेत. आता आपण ह्या कुरडया तळून घेऊया. ह्या ठिकाणी बघा आपली कुरडई कशी टम्म अशी फुगलेली आहेत बघा. अशा प्रकारे आपण तेल काढून घ्यायचं आणि अशा सर्व कुरडया आपण बनवून घेऊया. ह्या बघा आपल्या सर्व कुरडया तळून झालेल्या आहेत. बघा कशी कुरकुरीत खुसखुशीत अशी आपली तांदळाची कुरडई झालेली आहे बघा.
ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.